नमस्कार, आज आपण मटण रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. मटण रस्सा बनवण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर खानदेशी पद्धतीने खडे मसाले वापरून तुम्ही अगदी सहज हा साध्या सोप्या पद्धतीने मटण रस्सा बनवू शकता. तर सर्वप्रथम आपण पहिल्या कृतीमध्ये काही साहित्य भाजून घेणार आहोत. तर इथे तव्यावर मी थोडं तेल घातलं आणि आता या तेलामध्ये कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा उभा जाडसर कापून घेतलेला कांदा आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तव्यावर भाजू शकता किंवा डायरेक्ट विस्तवावर किंवा गॅसच्या बर्नरवर ठेवून सुद्धा कांदा इथे भाजून घेऊ शकता. आता कांदा हलकाच गोल्डन झालेला आहे, काढून घेतला. त्यानंतर एक चमचा भरून इथे सुक्या खोबऱ्याचे काप आहेत, त्यावर सुद्धा थोडं तेल घालून हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर यासोबतच मी एक मोठा चमचा भरून धणेसुद्धा खोबऱ्यासोबत भाजून घेणार आहे. त्यानंतर अगदी थोडं इथे जिरं घेतलेलं आहे, आता व्यवस्थित भाजून घेऊया. यामध्येच आपल्याला शोपसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर इथे मी बडीशोप घेतलेली आहे, साधारण पाव चमचा जिरं आणि पाव चमचा बडीशेप मी घेतलेली आहे. तर आता हे सर्व साहित्य इथे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. त्यानंतर इथे खानदेशी पद्धतीने आपण भाजी बनवतोय, त्यासाठी खानदेशामध्ये मसालेदार भाज्यांसाठी ज्या मिरच्या वापरल्या जातात त्या मी इथे घेतलेल्या आहेत. रसगुल्ला, चपाटा आणि लवंगी अशा तीन प्रकारच्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. यासुद्धा तेल घालून अगदी मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. मिरचीला खूप जास्त चटके बसतील किंवा मिरची खूप जास्त भाजून काळी होईल एवढी आपल्याला इथे भाजायची नाही, त्यामुळे भाजीची चव करपट होऊ शकते. हलक्या मंद आचेवर मिरच्या व्यवस्थित इथे मी भाजून घेतल्या. जर तुमच्याकडे अशा मिरच्या नसतील तर तुम्ही इथे कुठलंही लाल तिखट वापरू शकता किंवा खानदेशी लाल तिखटसुद्धा आजकाल बाजारामध्ये मिळतं, ते तुम्ही वापरू शकता. सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. आता मिरचीचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत. हे आधी आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. आता यामध्ये साधारण आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या, त्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा ॲड केले. आता या सर्व वस्तू आपल्याला आधी ओबडधोबड अशा फिरवून घ्यायच्या आहेत. तर सर्व साहित्य एकत्र मिक्स करायला घेतलं मिक्सरमध्ये किंवा वाटायला घेतलं तर ह्या मिरच्या व्यवस्थित वाटल्या जात नाही, म्हणून आधी मिरची ओबडधोबड फिरवून घ्यायची. त्यानंतर भाजलेलं कांदा खोबरं ते सुद्धा साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घातली, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अगदी बारीक अशी ही चटणी किंवा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला तयार झालेला आहे आणि आता आपण आधी मटण शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये एक चमचा तेल गरम झालं, यामध्ये साधारण अर्धा चमचा मी जिरं घातलं. त्यानंतर एक चक्रफूल घालायचं आहे. त्यानंतर एक मोठी विलायची आहे ती थोडी ठेचून घेतलेली आहे. एक वेलदोडा आहे तो सुद्धा फोडून घेतला. अर्धा इंच इथे मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर दोन लवंग घेतलेले आहेत, एक तमालपत्र घेतलं. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये घातलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आहे बारीक चिरून घेतलेला तो घातलेला आहे.
तर आता खडा मसाला वापरलेला आहे, त्यासोबतच कांदा थोडा परतून घेतला. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खडे मसाले अशा पद्धतीने तेलात घातले आणि त्यामध्ये मटण शिजवलं तर सगळा जो खड्या मसाल्यांचा स्वाद असतो तो मटणामध्ये छान मुरतो आणि उतरतो. आता यामध्ये मी पाव किलो मटण घातलेलं आहे, स्वच्छ मटण धुवून घेतलेलं आहे आणि आता हे मटण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम टू फुल तुम्ही ठेवू शकता आणि व्यवस्थित हे मटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यावर सर्वात आधी असं एक परात मी ठेवलं. आता या परातामध्ये साधारण एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि अगदी मंद आचेवर दीड ते दोन मिनटं आपल्याला हे मटण असं शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मटण व्यवस्थित शिजतं आणि हे जे पाणी आहे हे पाणी खाली कुकरमध्ये टपकत राहतं, त्यामुळे मटण व्यवस्थित शिजलं जातं. आता साधारण दीड दोन मिनटं झाल्यानंतर व्यवस्थित मटण परतून घेऊया. तुम्ही याच पद्धतीने सेम पातेल्यामध्ये सुद्धा हे मटण शिजवून घेऊ शकता, परंतु कुकरमध्ये मटण लवकर शिजतं आणि मटण शिजायला थोडा वेळसुद्धा जास्त लागतो, म्हणून कुकरमध्ये थोडं काम झटपट होतं. आता जे परातामधलं पाणी गरम झालेलं होतं ते मी कुकरमध्ये घातलं आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता इथे कुकरचं झाकण बंद करायचं आहे. तर आता लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला चार ते पाच शिट्या घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित हे मटण मऊ असं शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तर इथे शिट्टी तुम्ही आपल्या हिशोबाने घेऊ शकता. कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर मटण कसं शिजलं ते सुद्धा आपण चेक करून घेऊया. तर हे बघा, मटण इथे छान शिजलेलं आहे, मटण शिजून इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण मसाला कसा तयार करायचा ते पाहूया. तर मसाला आपण आधीच मिक्सरमध्ये फिरवून बारीक तयार करून घेतलेला आहे. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम झालं. आता यामध्ये तयार केलेला हा मसाला किंवा हे वाटण घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण या तेलामध्ये तयार करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आहे, मसाला जास्त जळायला नको. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेतलं मी. त्यानंतर इथे एक छोटा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. घरगुती गरम मसाला घालायचा आहे. आपण इथे खडे मसाले घातलेले आहे, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये मसाला न घालताना फक्त एक छोटा चमचाच मी इथे मसाला घातला. हा मसाला किंवा हा बेस आता इथे तयार झालेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत मसाला तेलामध्ये शिजलेला आहे आणि आता यामध्ये शिजवून घेतलेलं कुकरमधलं मटण मी ॲड केलं. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हा मटण रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवा त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी अधिक करू शकता. तर साधारण इथे अर्धा ग्लास मी पाणी वाढवलेलं आहे. दोन लोकांसाठी ही भाजी मी तयार केलेली आहे.
त्यासाठी इथे मी पाव किलो मटण आणि पाणी अर्धा ग्लास एवढं वाढवलेलं आहे. आता या भाजीला मस्तपैकी तीन ते चार मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. भाजी शिजून छान मस्त रंग आलेला आहे, तरी आलेला आहे आणि भाजी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी हा खानदेशी पद्धतीने मटण रस्सा इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, पोळी भातासोबत हा मटण रस्सा नक्कीच एन्जॉय करू शकता. आणि आता इथे दुसऱ्या पद्धतीने मटण रस्सा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर इथे कुकरमध्ये एक पळी तेल मी घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. यासोबतच इथे पाव चमचा हळद घातली. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम इथे कमी आहे. साधारण अर्धा एक मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घेतला आणि आता यामध्ये मी मटण घालते आहे. साधारण इथे मी तीनशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता हे मटण आपल्याला लगेच घातल्या घातल्या यामध्ये पाणी घालायचं नाही, तर व्यवस्थित मटण या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आता इथे मी फुल केलेली आहे. साधारण एक दोन मिनटं व्यवस्थित फुल फ्लेमवर हे मटण परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आपल्या अंदाजाप्रमाणे. आणि आता यामध्ये पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण मी बंद करते आहे. आणि आता इथे पुन्हा आपण चार ते पाच शिट्या घेऊन हे मटण अगदी मऊ असं मस्त व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आता मटण शिजत आहे तोपर्यंत आपण इथे एक छान ताजा मसाला तयार करणार आहोत. यासाठी इथे ए अर्धा इंच मी दालचिनीचा तुकडा घेतला. त्यानंतर दोन वेलदोडे घेतलेले आहेत, एक मोठी विलायची घेतलेली आहे, चार लवंग घेतले, चार मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चक्रफूल घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडा इथे जायफळचा तुकडा मी घेतलेला आहे. आणि आता हे घेतलेलं सर्व साहित्य आपण आधी बडगीमध्ये ओबडधोबड कुटून घेऊया. तर या ताज्या मसाल्यामुळे किंवा या खडे मसाल्यांमुळे भाजीला खूप मस्त अशी चव येते. तर हा ताजा मसाला इथे कुटून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवला तर हा व्यवस्थित कांद्यासोबत व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून हा थोडा ओबडधोबड आधी आपण कुटून घेतलेला आहे किंवा ठेचून घेतलेला आहे सगळं साहित्य. आता यामध्ये खसखस घातली, साधारण पाव चमचा खसखस घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलं, एक मोठा चमचा भरून मी इथे धणे घातलेले आहे. आता एवढा मसाला तीनशे ग्राम मटणासाठी किंवा दोन ते तीन लोकांच्या भाजीसाठी पुरेसा आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आहेत, थोडं आल्याचं तुकडं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते मी ॲड करते आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायचे. आणि एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो सुद्धा मी इथे काढून घेते.
त्यानंतर जे मसाले आपण थोडेसे कुटलेले आहेत ते सुद्धा यामध्ये ॲड करायचे आहेत. आता यामध्ये तिखट घालते आहे तर थोडं जाडसर तिखट इथे आहे ते मी घालते आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. थोडं थोडं पाणी घालून मी हे वाटण असं छान तयार करून घेतलेलं आहे. तर आता या भाजीसाठी हे मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. मटणसुद्धा शिजून कुकर गार झालेला आहे. मटण कसं शिजलं ते सुद्धा चेक करूया. तर इथे मटणसुद्धा परफेक्ट शिजून तयार झालेलं आहे. आणि आता कढईमध्ये इथे दोन ते तीन चमचे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता या कडकडीत गरम तेलामध्ये हे तयार झालेलं वाटण आपल्याला घालायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला या तेलामध्ये तयार करून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता इथे कमी केलेली आहे. तर हा मसाला तयार करत असताना पाण्याचा कमीत कमी वापर करायचा, म्हणजे हा मसाला तेलामध्ये घातल्यानंतर तो अंगावर उडत नाही आणि लवकर मसाला तयार होतो. पाणी घातलं तर याचे शिंतडे उडतात आणि मसाला शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागतो. आता या मसाल्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आता यामध्ये थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा इथे घालून घेतलेलं आहे आणि मसाल्याला छान इथे तेल सुटलेलं आहे आणि मसाला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्येच मी मेथी घालते आहे. तर अगदी ताजी मेथी आहे, साधारण मूठभर अगदी बारीक चिरून घेतलेली मेथी मी घातली. या मेथीमुळे या मटणामध्ये छान स्वाद येतो. जर तुमच्याकडे मेथी नसेल, ताजी मेथी नसेल तर तुम्ही इथे कसुरी मेथी वापरू शकता. आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं आहे मटण ते ॲड करायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये तुम्हाला पाणी कसं हवं आहे, घट्ट आणि किंवा पातळ, तसा रस्सा तुम्ही इथे बनवू शकता. आपल्या आवडीप्रमाणे इथे पाणी कमी अधिक करू शकता. तर आता यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेला आहे आणि आता या भाजीला साधारण दोन ते तीन मिनटं अगदी छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता आपण इथे खडे मसाले वापरलेले आहे, थोडे जास्त प्रमाणात वापरलेले आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्राचा मसाला घालायची गरज नाही. तर इथे भाजीला व्यवस्थित उकळी आल्यानंतर ही भाजीसुद्धा तुम्ही मस्त पोळी पराठ्यासोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता. भाजी छान तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने तुम्ही दोन वेगवेगळ्या प्रकारे खडे मसाले वापरून ही भाजी किंवा हा मटण रस्सा नक्कीच बनवू शकता.
तर हा आजचा व्हिडिओ किंवा या दोन वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला पहिली पद्धत किंवा दुसरी पद्धत कोणती पद्धत आवडली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.